नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपले जेवढे पण सबस्क्रायबर आहेत आणि जे पण आपले व्हिडिओ पाहतात त्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. परंतु स्वातंत्र्य दिन साजरा करण्याच्या एक दिवस अगोदर जी बातमी आहे ना, ती जर तुम्ही ऐकली असेल किंवा पाहिली असेल तर ती शॉकिंग बातमी आहे. म्हणजे भारतीय लोकशाहीसाठी ही खूप मोठी शॉकिंग बातमी आहे. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने ई व्ही एमबाबत केलेलं हे वक्तव्य आणि सर्वोच्च न्यायालयाने ई व्ही एमबाबत दिलेला हा निर्णय ज्यावेळेस तुम्ही ऐकताल ना त्यावेळेस तुम्ही अचंबित होऊन जाताल. तुम्ही म्हणता नाही चाललंय काय देशामध्ये? अगोदरच राहुल गांधी यांनी मतदार याद्यावरून आणि मतदानावरून आणि वोट चोरीवरून सरकारला एकदम कटघरे में लाके खडा कर दिया आहे. सरकारला त्यांनी फार घाम आणून सोडलेला आहे. आणि अशा असतानाच त्यातच सर्वोच्च न्यायालयामध्ये कालचा जो निकाल आहे ना तो जर तुम्ही ऐकला ना तर तुमचं नक्कीच घाम निघणार आहे मात्र नक्की. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने ई व्ही एम बाबतीत जो निकाल दिला आहे तो ऐकून तुम्ही थक्क होऊन जाल आणि असं पण होऊ शकतंय याच्यावर तुमचा विश्वास पण बसणार नाही. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयामध्ये एक केस आलेली होती, सरपंच पद निवडणुकीबाबतीत ही केस आलेली होती आणि जो सरपंच आहेत म्हणजे जो हरणार सरपंच आहे त्याने ती केस लढवली आणि ती लढून लढून आज तीन वर्ष झाले. त्यावेळेस ती सर्वोच्च न्यायालयामध्ये आली आणि सर्वोच्च न्यायालयाने ज्यावेळेस त्याचा निकाल दिला तो ऐकून आश्चर्यचकित होण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, या सरपंचाने ज्यावेळेस ई व्ही एम बाबतीत ही रिक्वेस्ट ही सर्वोच्च न्यायालयात टाकली आणि सर्वोच्च न्यायालयाने ज्यावेळेस ही ई व्ही एम बोलून घेतलं, ई व्ही एम घेऊन आमच्यापाशी या, आम्ही ही ई व्ही एम परत एकदा यातील मतमोजणी करू. ज्यावेळेस ही मतमोजणीला स्टार्टिंग झाली आणि मतमोजणी स्टार्टिंग झाल्यानंतर जो हरणारा उमेदवार आहे त्याला जास्त मतं पडली, चक्क त्याला जास्त मतं पडली आणि जो विजयी उमेदवार होता तीन वर्ष अगोदर जो सरपंच झाला होता गावचा तो पराभूत झालेला आहे. म्हणजे ई व्ही एममध्ये किती मोठी घोटाळा हा झालेला आहे. चक्क मतमोजणीमध्ये फरक निर्माण झाला आणि जो वीर विजयी झालेला उमेदवार तो हरतोय आणि जो हरलेला उमेदवार तो विजयी होतोय. ही गोष्ट स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला त्यामध्ये घडलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने आता येथील निवडणूकच कॅन्सल केलेली आहे. त्यामुळे सध्या आपल्या देशामध्ये वोटर स्कॅमपासून ई व्ही एम स्कॅम हे जोरात चालू आहेत आणि लोकशाही चांगलीच बुडवली जाते पाण्यामध्ये. लोकशाहीला वाचवण्याचं जे स्वप्न आपण या सरकारकडून पाहतो ना तेच तिचं मुंडकं दाबत आहेत आणि एवढ्या भयानक पद्धतीने दाबत आहेत की आपल्याला कळत पण नाही आहे की कशा पद्धतीने या लोकशाहीचा मर्डर केला जातोय. जो घटनात्मक आयोग हा इलेक्शन कमिशन म्हणून ओळखला जातो तोच हा लोकशाहीची गळचेपी करायला मदत करत आहे. म्हणजे ज्या इलेक्शन कमिशनला आपण घटनात्मक आयोग म्हणून दर्जा दिलेला आहे तो आता इलेक्शन कमिशन तोच इलेक्शन कमिशन लोकशाहीचा गळा दाबण्यासाठी मदत करत आहे. आणि एवढा मोठा घोटाळा, एवढा मोठा स्कॅम, पुरी सिस्टीम ही इन्होंने चुरा ली है, हे राहुल गांधीचं वाक्य यामध्ये बरोबर वाटतं. राहुल गांधी यांनी ज्यावेळेस हे एक्सपोज केलं त्यानंतर बी जे पीच्या कुठल्याही नेत्याला याबद्दल बोलताना तुम्ही पाहिलं नसेल, कारण त्यांना माहिती आहे की आपलं पित्त आता उघडं पडलेलं आहे. मित्रांनो, एवढा मोठा घोटाळा होत असताना आणि हे ई व्ही एम बाबतीत असं घडत असताना देशातील जनता शांत बसते हे पाहून खूपच वाईट वाटतं. कारण लोकशाही वाचवायची असेल तर आपल्यासारख्या सामान्य नागरिकांनी रस्त्यावर येऊन किंवा आपल्या कमेंटमधून ह्या गोष्टी देशाच्या सरकारला कळायला पाहिजे की इथं कुठेतरी चुकतोय आपण म्हणून, आणि हे आपण दाखवून द्यायला पाहिजे त्यांना. मित्रांनो, ई व्ही एम घोटाळ्यामध्ये जिंकणारा उमेदवार हरतोय आणि हारणारा उमेदवार जर जिंकत असेल तर या ई व्ही एमवर विश्वास ठेवायचा का? सामान्य जनतेने तर या ई व्ही एमवरती विश्वास राहील का? आता इलेक्शन कमिशनची तर पूर्ण प्रतिमाच मलिन झालेली आहे. सामान्य नागरिकांकडे इलेक्शन कमिशनची प्रतिमा अशी झालेली आहे की सामान्य नागरिकांना वाटतंय की आता इलेक्शन कमिशन हे फक्त आणि फक्त बी जे पीसाठी काम करत आहे, दुसऱ्या कुणासाठी ते काम करत नाही. अशी परिस्थिती सध्या देशामध्ये इलेक्शन कमिशनची बनलेली आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशनला एक गोष्ट सांगतो की तुमची ही जर स्वच्छ प्रतिमा तुम्हाला करायची असेल परत, तर ज्या ज्या प्रश्नांची उत्तरं राहुल गांधी यांनी मागितलेले आहेत ना, त्याची उत्तरं तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. आणि या ई व्ही एम बाबतीत ही जी घडलेली गोष्ट आहे ना, स्वातंत्र्य संध्येच्या पूर्वसंध्येला, ती तर खूपच वाईट आहे. म्हणजे जिंकणारा उमेदवार हरतोय, हारणारा उमेदवार जिंकतोय, चाललंय काय देशामध्ये? तीन वर्षानंतर हा निकाल लागतोय, तीन वर्षानंतर ही निवडणूक कॅन्सल होते, म्हणजे पूरा पूरा स्कैम ही चल रहा है देश में. आपको क्या लगता है ना, तुम्हाला काय वाटते ना, ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि तुमची राय ही सगळ्यात महत्त्वाची आहे एवढं लक्षात ठेवा आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला काय वाटतंय या विषयावरती. धन्यवाद.